हित आ
लेकुराचे हित
लेकुराचे हिता, लेकुराचे हिता,
हित वाय माऊलीचे चित्त वाहे माऊली माऊलीचे चित्त वाय माऊलीचे चित्त वाहे माऊली माऊलीचे चित्त
ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती जाय, ऐसी कळवळा.
कळवळा कळवळा.
एकदा टाळी वाजवा आमच्या गुरुजींकरता एकदम मस्त. तुकोबाराय सांगतात, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. महाराज म्हणतात, जिचे पिढे बाळ प्राण तियेचा विकळा ऐसा मातेचा स्वभाव सूत्रदोरी एक जीव. चालता चालता लेकराला ठेस लागली माय. लेकरानं आवाज दिला, आई काय रे बाळा? आई पायाला ठेस लागली. असं कळतं की बी तुकोबाराय सांगतात, लेकराच्या पायाला झालेली जखम ती आईच्या हृदयाला होत असते. आईचा प्राण कासावीस होत असतो. असे निस्वार्थ प्रेम करणारी माय. आता आम्ही फक्त फोटोकडं पाहिलं का असं वाटतं ती आमच्याशी बोलून उठेल ना, पण आता नाही भेटणार परत. आई तुझ्या या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार भेटणार. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार भेटणार. बाळपणी मी खेळत खेळत दिसत होतो ताना, अमृताहुनी गोड तू पाजिला शिपान. आई तुझ्या गया प्रेमाची कधी आठवण झाली नाही ग आई, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार भेटणार ना. शाळेतून घरी येताना कधी उशीर मजला होई, गल्लो गल्लीमध्ये पाहत फिरे मला ग आई. ऐका ना ती आई काय करते. हाडाचे तू काढ करुणी केले रक्ताचे पाणी, आई तुझ्या गया कष्टाला ग कधी सीमा झाली ना. आई तुझ्या गया कष्टाची कधी आठवण झाली नाही ग आई. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार ना. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार ना. का हो तुकाराम महाराज, ही जन्म मृत्यूची येरझार संपवता येते का? ओझरकर तुकोबाराय सांगतात संपवता येत नाही. मग त्यांची सरली, त्यांची
त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार.
त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार.
झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार,
झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार,
झाला सफल हे झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार. त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार, येरझार, येरझार.
तुम्ही टाळी वाजवत राहा म्हणजे आशीर्वाद देत राहा. तुम्हाला चांगल्या चांगल्या गोड चाली ऐकायला मिळतील, प्रमाण ऐकायला मिळतील. इथल्या चाली घरी घेऊन जा, इथले प्रमाण घरी घेऊन जा. पण लोक हे नाही नेत. येताना तुटेल चपला आणणार आणि जाताना नव्या आणणार, हे त्यांच्या चाली दाखवणार. हा, असंही गुरुजी ते महाराज म्हणतात ती भूमी धन्य बरं का. संत जनार्दन स्वामींनी या भूमीला साधना केलेली आहे. अरे महाराज म्हणतात जिथं साधूचं वास्तव्य आहे, ऐका त्या देशाबद्दल वर्णन केलं, त्या भूमीबद्दल. महाराज म्हणतात जेथे वैष्णवांचा वास, धन्य भूमी पुण्य देश, धन्य
धन्य भूमी पुण्य देश, धन्य पुण्य
देश
जेथे वैष्णवाचा वास पुण्यभूमी पुण्यभूमी
वास धन्य भूमी.
पुण्यभूमी नाही का देश.
ऐकूया. जेथे वैष्णवांचा वास. ऐकता ना? धन्यभूमी पुण्यदेश. भाग्यवान समजा आपण स्वतःला. निवृत्तीनाथ देवांच्या वास्तव्याला आपल्याला ही जन्म मिळाला. धन्य ही भूमी. हा, महापुरुषांचं वास्तव्य येतं. ज्ञानोबराय सांगतात, ऐकूया. भावे विन देव आणि गुरुविन अनुभव.
कैसा
अरे इथं गुरु नसल.
गुरु बिन कौन बताए बात, बड़ा निकट ये घाट, बड़ा निकट बड़ा निकट यह घाट.
गुरु बिना कौन बताए बड़ा विकट बड़ा विकट बड़ा विकट यम
गुरु बिन बताए बड़ा निकट बड़ा निकट यह घाट. गुरु बिन गुरु बिन गुरु बिन कौन बताए बात, बड़ा निकट यह घाट, बड़ा निकट यम घाट, बड़ा निकट यम घाट, यम घाट, यम घाट.
गुरु बिन कौन बतावे बाट, बडा बिकट यमघाट. ये भाई होशियार रहना बे, खुदा का नाम जपना बे. ऐकूया ना, गुरु करावा. या सगळ्या गोष्टी का करायच्या? मस्तक ठेवायचं समाधीवर. सांगा निवृत्तीनाथ देवांना, बरवे झाले आजीवरी, बरवे झाले आजी,
हे बरवे झाले आजीवरी, बरवे झाले आजीवरी,
नाही पडिल मृत्यूचे आहारी, नाही पडिल मृत्यूचे आहारी.
नाही पडलो मृत्यूच्या नाही पडलो मृत्यूचे आहारी.
वाचून आलो येथवरी, वाचून आलो येथवरी,
ए वाचून आलो येथवरी, वाचून आलो येथवरी.
उरले ते हरी तुम्हा समर्पण,
उरले ते हरी तुम्हा समर्पण,
उरले ते हरी तुम्हा समर्पण.
उरले ते हरी तुम्हा समर्पण.
दिला या काळे अवकाश, दिला या काळे अवकाश, काळे अवकाश, दिला या काळे
दिला दिला काळे अवकाश, अवकाश, दिला काळे अवकाश, दिला काळे अवकाश, दिला काळे.
अवकाश, दिला या.
हे बरवे झाले आजीवरी, नाही पडलो मृत्यूचे आरारी, वाचून आलो तवरी. उरले ते हरी तुम्हा समर्पण, समर्पण, समर्पण.
सांगा देवाला, देवा बरवे झाली आजीवरी, बरं झालं देवा. नाही आवरी चर्म घातले रे, कुरमी कीटकांचा सांदा, रव रव दुर्गंधी रे, अमंगळ तिचा बांधा, स्मरे त्या हरिहरा, शरण जाई गोविंदा, परिये दे मदलसा, सोम जो जो रे बाळा, परिये दे मदलसा, सोम जो जो रे बाळा. ए बाळा, हा देह नाशिवंत आहे, पण आता त्याच्याकरता नाशिवंत आहे जो विचार करत नाही, जो भजन करत नाही. पण ज्याला भगवत साधना करायची ना, त्याच्याकरता याचा परिचय वेगळा दिला. शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे,
शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले.
शरीर साध्य होय केले, शरीर साधिले परब्रह्म, शरीर
शरीर साधने परब्रह्म
शरीर उत्तम
समजागले, शरीर होय केले, शरीर उत्तम चांगले.
महाराज म्हणतात शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीर साध्य होय केले, शरीर साधिल परब्रह्म, शरीर साधिल परब्रह्म, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीरे साध्य होय केले, शरीर साधिल परब्रह्म. त्याच्याकरता शरीर चांगलं आहे, उत्तम आहे महाराज म्हणतात. मग आम्ही भगवत साधना करायची का? भगवत साधना करायची, अखंड करायची. अखंड भगवत साधना जो करणारा जो भक्त आहे, जो देह आहे, तुकोबाराय त्या देहाबद्दल परिचय देतात. अभंगाचं पहिलं चरण.
पवित्र तो देह वाणी पुण्य पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत.
वा वा शिवराम बाबा, बहुत बढ़िया.
पवित्र तो देहवाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देहवाणी पुण्यवंत, पवित्र तो देहवाणी पुण्यवंत.
देहवाणी पुण्यवंत, पवित्र तो देहवाणी पुण्यवंत, पवित्र तो देहवाणी पुण्यवंत, पवित्र तो देवानी पुण्यवंत.
पवित्र तो देहवाणी पुण्यवंत, पवित्र तो देहवाणी पुण्यवंत, पवित्र तो देहवाणी पुण्यवंत, पवित्र तो देहवाणी पुण्यवंत.
जोवदे अच्युत सर्व
जो वदे अच्युत सर्व काळ,
जोवदे अच्युत सर्व काळ,
जो वदे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने निरसेल दोष, तयाच्या चिंतन
तयाचा चिंतन संकट, तयाचा चिंतन निरसेल संकट, तयाचा चिंतन तरतील दोषी, तयाचा चिंतन तरतील दोषी.
तयाच्या चिंतने तरतील दोष, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी.
आपला देह जर पवित्र व्हावा असं वाटत असेल, पवित्राची होय देह त्याचा, पवित्राची होय
देह
हरिपाठ कीर्ती
हरिपाठ कीर्ती मुख्य जरी गाय, हरिपाठ कीर्ती मुख्य जरी गाय, पवित्र होय त्यांचा, पवित्र होय त्यांचा.
हरिपाठ कीर्ती मुख जरी गाय, हरिपाठ कीर्ती मुख जरी गाय,
हरिपाठ कीर्ती मुख्य जरी गाय
पवित्राची होय.
होय जाता, पवित्र तो देह होय जा.
म्हणतात जो वधी अच्युत सर्व काळ, असा जो भगवत भक्त आहे त्याच्याबद्दल एक परिचय देतात अभंगाचं दुसरं चरण.
तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी.
वा वा.
तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी.
वा वा. टाळकरी टाळ. तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी.
तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने हो हो तरतील दोषी, तयाच्या चिंतने चिंतने तरतील दोषी.
वा वा विकासजी, क्या बात है, वा वा. जळतील राशी पातकाच्या, जळतील राशी पातकाच्या,
बहुत बढ़िया गुरुजी, बहुत बढ़िया.
तयाच्या चिंतने तरतील दोषी. अशी दोषी माणसं पाहिलीत आपण. पण नाथ महाराज म्हणतात, गडे हो, जर संताचं नाही ऐकाल मायबा, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे जरी नाही झालं मग दुसरा येईल, हे जरी नाही झालं.
चला चला, टाळी बाजूया मस्तपैकी, बहुत बढिया. हात वरी, हात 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 हात, जय हो. असा
जय हो, जय हो. टाळ.
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे जरी नाही झालं तरी दुसरा येईल, हे जरी नाही झालं.
हा सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून
बा ए सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
आयक जनार्दनी आमचे काय बा जाईल,
हा. हे एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
आमचे काय बा जाईल,
हो आमचे काय बा जाईल,
आमचे काय बा जाईल.
काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी बोली बोललो तो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोललो तो देखा,
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी महाद्वारी बोल बोली
हे पिंगळा महाद्वारी बोललो तो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोललो तो देखा.
बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारे.
ए बोली बोला तो देखा. आ वर्तमान गोटे दादा वर्तमान गोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
आ वर्तमान गोटे दादा वर्तमान गोटे.
कुठे दादा वर्तमान
वर्तमान खोटे,
ए लटकेन बोलू आम्ही वर्तमान,
ए लटकेने बोला वर्तमान
बोलो आता वर्तमान खोटे,
आ लटकेन बोलू आम्ही वर्तमान गोटे.
हो लटकेच बोलो आता वर्तमान खोटे,
ए वर्तमान गोटे दादा वर्तमान गोटे,
हे वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान गोटे तुमचे वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
आ लटकन बोलू आम्ही वर्तमान.
ए लटकन बोलू वर्तमान खोटे.
लटकेच बोलो आता
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगा,
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगा.
पिंगाग बाई पिंगाग,
पिंगाग बाई अवघा अवघा
अवघा अवघा अवघा अवघा दांगड दिंगाग, अवघा दांगड दिंगाग, अवघा दांगड दिंगाग, दांगड दिंगाग.
अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे.
नको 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 घालू पिंगाग, नको नको घालू पिंगा,
नको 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 घालू पिंगागे,
नको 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 घालू पिंगाग, नको नको घालू पिंगा.
नको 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 घालू पिंगागे, नको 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 घालू पिंगागे.
दाताचा दातवना घ्या ग कोणे, दाताचा दातवना घ्या ग कोणे, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
कुणी कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
ए दाताचा दातवना घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी. अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध भुवने भजने लागा, देवा करा कैवारी. माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
करुणी उचित तुको.
विनंती करतात आपल्याला, चला चला टाळी. करुणी उचित प्रेम घाली हृदया, दान मागायास अनुदान मागायास, दान मागायास अनुदान मा.
हे दान मागायास, हे दान मागायास, अरे दान मागायास, दान मागायास, अरे दान मागायास. हे टाळ करी
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका, डौर फिरवितो
डौल फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका, तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका, तुम्ही डुगू डुगू ऐका.
तुम्ही डुगु डुगु ऐका.
सर्वांनी हात वरती करा एकदा, हात हात. धन्यवाद. एक टाळी जाता जाता जे हा पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारे बोल बोल देखा पिंगळा महाद्वारे,
पिंगळा महाद्वारी.
हा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोली तर एका पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.